Abhijit Bichukale पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. साताऱ्यामध्ये राजे विरुद्ध बिचुकले हा सामना नवा नाहीये आणि आता पुन्हा एकदा सातारकरांसमोर बिचुकले यांच्या रूपानं जुनाच पर्याय नव्यानं उभा ठाकलाय. बघूया साताऱ्यातल्या या जुन्या संघर्षाची नवी कहाणी.
पण भाजपवाल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना किती मान दिला आहे ह्याचा आत्मपरीक्षण udayanrajeni केलं पाहिजे.
मी फक्त घाबरतो एकालाच, एबीला, abhijit bichukale.
Abhijit Bichukale विरुद्ध udayanraje हा संघर्ष तसा जुना आहे. राजेंनी निवडणूक लढवली की बिचुकलेंचा अर्ज आलाच म्हणून समजा. ताकदवान माणसाला टक्कर देणं ही बिचुकलेंची जुनी खोड. मग समोर स्वतः राजे असले काय किंवा मग सलमान असला काय.
नाही, वादाचा तो जास्त सलमान पर्सनल झालेला आहे आणि त्यानं त्याच्या अवकातीत राहायला पाहिजे खरं, पण तो जास्त बोलला आहे. आपण एक पत्रकार परिषद घेऊन बोलू. आता मला वाटतं की एवढंच नको बोलायला, कारण फिनालेचंही निमंत्रण आलं आहे मला आता की फिनालेला या वगैरे म्हणून.
बिचुकले पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत आणि यावेळी त्यांनी जनतेनं आपल्याला का निवडून द्यावं याचीही कारणं उमेदवारी जाहीर करताना सांगितली आहेत. शिवाय राजेंना आत्मपरीक्षणाचा सल्लाही दिलाय.
मतदार राजा आता जागृत व्हायला पाहिजे या ठिकाणी, आणि मतदार राजाच्या हातात असल्यामुळं मी एकच गोष्ट सांगतो, 19 तारखेला मी अर्ज भरणारच. तो येण्याप्रमाणे आहे. हे दोघांबद्दल मला एक काही गोष्टी बोलायच्याच नाही आहेत, कारण भाजपमध्ये तिकीट मिळावं ही उदयनदादांची आमच्या इच्छा होती, ती इच्छा पूर्ण झाली. पण भाजपवाल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना किती मान दिला आहे ह्याचा आत्मपरीक्षण udayanrajeni केलं पाहिजे. त्याच्यानंतर लोकांनी त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. वैचारिक वारस म्हणून शिवछत्रपतींचा सर्व जनतेनं माझ्या पाठीशी येण्याचं धाडस केलं पाहिजे. शक्ती प्रदर्शन म्हणजे काय असतं? शक्ती एकतर तुम्हाला युद्धामध्ये दाखवायची असते, 2 रुपयाची दारू पाजून मटणं देऊन शक्ती दाखवली जात नाही. दुसरा मुद्दा राहिला शरद पवार आणि udayanrajenचं हे हार्डवेअर आहे आणि मी या सगळ्यांमध्ये एकटा लढतोय, त्यामुळं मला यावेळेला तुम्ही संधी द्या.
Abhijit Bichukale यांनी यापूर्वीही राजेंविरोधात निवडणूक लढवली होती, पण कधीच यश आलं नाही. एवढंच काय, बिचुकलेंनी कुठल्याच निवडणुकीत यश न मिळवण्याचा एक वेगळाच विक्रमसुद्धा आपल्या नावावर कायम ठेवलाय. बिचुकलेंनी शेवटची लढवलेली आणि गाजवलेली निवडणूक होती कसबा विधानसभेची पोटनिवडणूक. काँग्रेसच्या धंगेकरांसोबत या निवडणुकीत बिचुकलेंनीही नशीब आजमावलं होतं, पण बिचुकलेंना अवघी 47 मतं मिळाली. पण असं जरी असलं तरी udayanraje हे कायमच बिचुकलेंच्या आव्हानाचं स्वागत करत आले. एकदा तर त्यांनी आपण कोणाला घाबरतो असं सांगताना थेट बिचुकलेंचं नाव घेतलं.
मी फक्त घाबरतो एकालाच, एबीला, abhijit bichukale. काय करेल त्याचा नाद नाही करायचा.
तू कुठं पण फॉर्म भर. नाही भरू दे, महत्वाकांक्षा असल्याच पाहिजे. त्यांना सांगा एवढं कष्ट घेऊ नका, तसं असेल एवढं जर असेल तर आमच्यातल्या एकाचा आम्ही कॉप्शनमधल्या याचा राजीनामा घेऊन जातो, लगेच तुम्हाला कॉप्शनमध्ये घेऊन टाकतो.
बिचुकले काय करतील याचा काही नेम नाही हे खरंच आहे म्हणा, कारण आपल्या देशाचे राष्ट्रपती होऊ शकतो हा कॉन्फिडन्सही व्यक्त करून ते कधीकाळी मोकळे झालेत. आता हेच बिचुकले निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. म्हणजे ते जिंकतील की हारतील या चर्चेपलीकडं ते आपल्या वक्तव्यांनी निवडणुकीत रंगत आणतील हे नक्की. Guruprasad Jadhav, Pudhari news.